आता सभागृहातील अ, गण्याप्रमाणे सकाळी अ, अकरा वाजून बावीस मिनिट वाजले असून महापौर पदासाठी तीन उमेदवारपैकी वेध मुदतीत खालील उमेदवारांनी स्वतःची सही करून पीठासीन अधिकारी यांना लेखी सूचना देऊन आपले उमेदवारी परत घेतलेली आहे. ॲडव्होकेट कल्पना संजय गोटफोडे. अ, त्याच्यामुळे आता आपल्याकडे दोन कॅन्डिडेट्स राहिले गेले राहिले खेडकर शारदा रणजित आणि सुरेखा मंगेश काळे. तो याची आम्ही वोटिंग आता अल्फाबेटिकली घेणार आहे. मुंबई प्रांतिक महानगरपालिका महापौर आणि उपमहापौर या पदासाठी निवडणुका घेणे नियम दोन हजार पाच सुधारणा नियम दोन हजार दहा चे नियम क्रमांक सात तीन प्रमाणे हात वरून हात वर करून मतांची अ, मतांची नोंद घेण्यात येईल. तथापि नगर अ, सचिव यांनी कृपया मतदान प्रक्रिया संबंधीची माहिती सभागृहास द्यावी.
धन्यवाद मॅडम. मुंबई प्रांतिक महानगर महा महापौर उपमहापौर पदासाठी निवडणुका घेणे नियम दोन हजार पाच सुधारणा नियम दोन हजार दहा अन्वये मतदान प्रक्रिया संबंधित काही तरतुदी आहेत. त्या तरतुदीप्रमाणे सदरची बैठक नियम
सर, आवाज नहीं आ रहा.
नियम तीन नुसार सदरची बैठक हे रद्द किंवा तहकूब करता येणार नाही. पीठासीन अधिकारी यांनी वर्णानुक्रमे जे नावं लावलेले आहे त्यानुसारच मतदान घेण्यात येईल. या आपल्याला सात नियम सात एक अन्वये मत देण्यास इच्छुक असलेल्या प्रत्येक पालिका सदस्यास आपले मत देण्यासाठी रास्त व वाजवी संधी मान्य पीठासीन अधिकारी देतील. अन्वये सात चार अन्वये ज्यांचे मत एकदा नोंदवण्यात आले आहे त्या अशा पालिका स सदस्यास पुन्हा मत देण्याची किंवा आपले मत बदलण्याची मुभा असणार नाही. नियम सात पाचच्या तरतुदीप्रमाणे ज्या पालिका सदस्यांनी मतदान केलेले नाही त्यांची नोंद देखील कार्यवृत्तात घेण्यात येईल. नियम सात सहा अन्वये ज्यांनी मतदान केले किंवा मतदान केलेले नाही अशा पालिका सदस्यांच्या नावा नावाची नोंद करण्यात येईल. निवडणूक लढवणाऱ्या प्रत्येक उमेदवारास प्राप्त झालेल्या मतांची संख्या माननीय पीठासीन अधिकारी घोषित करतील. नियम क्रमांक सात सात अन्वये निवडणूक लढणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला मतदानाद्वारे मिळालेल्या मतांची संख्या घोषित केल्यानंतर पीठासीन अधिकारी निकाल घोषित करण्याची कारवाई करतील. त्यानंतर उमेदवारांनी मिळालेल्या मताच्या संख्येनुसार चढत्या क्रमाने उमेदवारांची यादी तयार करतील. उमेदवाराला मतदान सर्वात जास्त पडेल तो उमेदवार रितसर निवडून येईल. सात आठनुसार माननीय पीठासीन अधिकारी घोषित करतील की निवडणुकीचा सात आठचा जर समसमान जर मतं भेटले दोन्ही उमेदवारांना तर ईश्वर चिठ्ठी सभागृहाच्या सदस्यांनी ज्या ज्यांनी जास्त संख्येने स ठरवलेला जो माणूस आहे त्याच्या हातून आपण ईश्वर चिठ्ठी काढून जो काही निघणार त्याला माननीय पीठासीन अधिकारी हे त्यांचा विजयी उमेदवार घोषित करतील. आता पीठासीन अधिकारी यांनी सूचित केल्याप्रमाणे आपण जे वर्णानुक्रमे पहिला उमेदवार येईल खेडकर सा शारदा रणजित.
प्रेफरेंस कैसे डिसाइड कर रहे हैं?
वर्णानुक्रमे मराठी अ ब क ड अल्फाबेटिकल मराठी.
क पहले आएगा, काळे पहले आएगा, खेड़कर का?
नाही, याच्यामध्ये जे नावं घेतलेले आहे आपल्या राजपत्रात जे नावं दिलेले आहे तुम्ही, जसं नाव आहे खेडकर शारदा रणजित आणि दुसऱ्या उमेदवाराचं नाव आहे सुरेखा मंगेश काळे, तर ख हा आधी येणार आहे, त्यामुळे आधीचा उमेदवार आहे खेडकर शारदा रणजित. मी सर्व आपले गणना अधिकारी यांना कळवतो की त्यांनी ज्यांनी ज्यांनी हात वरती केले राहतील त्याप्रमाणे त्यांची गणना करावी. श्री विजय.
मत मतगणना करण्याकरिता उपायुक्त श्री दिलीप जाधव, उपायुक्त श्री विजय पारतवार आणि मी अशी तिन्ही तिघं मिळून आम्ही गणना करणार आहे. तर माझी सभागृहातील सदस्यांना विनंती राहील की सौ शारदा रणजित खेडकर यांच्या बाजूने ज्यांना मतदान करायचं आहे त्यांनी आपला उजवा हात हा पूर्णतः वर करायचा. जोपर्यंत आपली या यावर स्वाक्षरी होत नाही तोपर्यंत आपला हात कृपया खाली करू नये, ही माझी विनंती राहील.
रेकॉर्डिंग होणार आहे, रेकॉर्डिंग पूर्ण वेळ चालू राहणार आहे, त्यामुळे स्वाक्षरी झाल्यावरही त्यांचा हात वरती ठेवणं अपेक्षित आहे. कृपया आता उमेदवार जे महापौर पदासाठी निवडणुकीसाठी जे उमेदवार आहेत खेड खेडकर शारदा रणजित यांच्यासाठी जे मत आहेत त्यांची नोंद घेण्याचा सुरू होणार आहे. त्यामुळे फोटोग्राफी करून ज्यांच्या सदस्यांना खेडकर शारदा रणजित यांना मत द्यायचे आहे त्यांनी आपला उजवा हात वरती करावा.
यांचे नंबर. हो,
सरका थोडी सरका. दोन मिनिटं बरं. ताई, ताई.
दिलीप कदम. घ्या वहिनी. म्हणजे दोघे आजूबाजूला.